पंचशील नाट्य ग्रुप पूर्णा आयोजित वर्ष 12वे महाकवी वामनदादा कर्डक शाहिरी संमेलन कार्यक्रम पूज्य भंते संघरत्न यांच्या उपस्थितीत सर्व उपासक उपासिकांना त्रिशरण पंचशील देऊन करण्यात आले. तर पंचशील नाट्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक बंडू गायकवाड यांच्या संकल्पनेतून पंचशील नाट्य ग्रुप सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. पंचशील नाट्य ग्रुप सभागृहाचे उद्घाटन उपासिका सुकेशनी वामन भुजबळ, पंचशील नाट्य ग्रुपचे शिलेदार कवी वामन भुजबळ यांच्या सुविद्य पत्नी व उपासिका पंचशिला हरिहर नरवाडे, पंचशील नाट्य ग्रुपचे उपाध्यक्ष कालवश प्राध्यापक नितीन नरवाडे यांच्या आई यांच्या हस्ते पंचशील नाट्य ग्रुप सभागृहाचे फीत कापून अनावरण करण्यात आले. तर दुसऱ्या सत्रामध्ये विद्रोही कवी संमेलन घेण्यात आले. या संमेलनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले डॉक्टर सुनिधी रवींद्र तेलगोटे व गायक विजय सातोरे, शाहीर गौतम कांबळे, मंजुषा पाटील, किरण सरोदे, उमेश बाराडे, स्वाती मुदिराज, किरण गायकवाड, मिलिंद उगळे हे होते. तर शाहिरी जनसारकता ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, प्रकाश जोंधळे, अशोक गवळी, संदीप वेडे, राहुल भगत, मारुती खिल्लारे, गणपत रणवीर, मुक्ताबाई पंडित, गौतम काळे, रत्नदीप एंगडे, अंजली भालेराव, ॲडव्होकेट स्वप्नील जमधाडे शाहिरी जालसाकरिता उपस्थित होते. तर 2023 वर्षातील सर्वोत्तम लेझिम सादरीकरण करणारी सदस्य स्नेहल खाडे, सर्वोत्तम प्रशिक्षण स्वाती मुदिराज, सर्वोत्तम नियोजन वैशाली एंगडेताई दुधमल यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी विजय गायकवाड, भीमा वावळे, राहुल अवसरमले, स्वाती मुदिराज, भूषण भुजबळ, धारबा धुमाळे, सक्षिमा गायकवाड, श्वेता दुधमल, आशिष सूर्यवंशी व पंचशील नाट्य ग्रुपचे सर्व सभासद व आम्रपाली महिला मंडळ पंचशील नगर, तक्षशिला महिला मंडळ नालंदा नगर यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय त्र्यंबक कांबळे व माननीय विजय गायकवाड यांनी केले. तर सर्वांचे आभार पंचशील नाट्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक बंडू गायकवाड यांनी मानले. तर आलेल्या सर्व उपासक उपासिकांकरिता रमा बंडू गायकवाड, अध्यक्ष महिला बचत गट पूर्णा, शकुंतला बनसोडे घोलप, उपाध्यक्ष पंचशील नाट्य ग्रुप यांच्या वतीने सर्वांना खीरदान करण्यात आले. तर संमेलनासाठी निमंत्रित कवी, शाहीर, गायक, वादक व कलावंतांना राजश्री विजय गायकवाड, वैशाली एंगडे, स्वाती मुदिराज, श्वेता दुधमल, समीक्षा गायकवाड, माला लोंढे यांच्या वतीने स्वरुची भोजनाची सुरुवात व्यवस्था करण्यात आली.
हत्या करण्यात आली आणि त्यानंतर
वेळेला महत्व द्या, म्हणजे वेळेचा सदुपयोग होईल.
पंचशील नाट्य ग्रुपचं हॉलचं अनावरण झालं, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे पंचशील नाट्य ग्रुप वामनदादाची जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी करत असते. त्याचा उद्देश म्हणजे संपूर्ण तालुक्यातील जे दुर्लक्षित कलाकार आहेत त्या कलाकाराला एकत्र करून वामनदादाला आदरांजलीपर कार्यक्रम दरवर्षी आम्ही करत असतो. पंचशील नाट्य ग्रुपच्या माध्यमातून प्रबोधनाची आणि परिवर्तनाची चळवळ ही गेल्या 12 वर्षापासून चालू आहे. तर यावर्षी एका वेगळ्या पद्धतीने आम्ही वामनदादाची जयंती साजरी केलेली आहे. आजच्या या शाहिरी संमेलनामध्ये, कवी संमेलनामध्ये सर्व तालुक्यातील कलावंतांना बोलवून गीताद्वारे वामनदादांना आदरांजली आम्ही वाहिलेली आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण आजच्या या कार्यक्रमाचं म्हणजे पंचशील नाट्यग्रुपला अनेक वर्षापासून स्वतःचा असा हॉल नव्हता, जागा नव्हती. तेव्हा पंचशील नाट्यग्रुपचे शिलेदार विजय गायकवाड, भीमा वावळे, दारबा धुमाळे, स्वाती मुदिराज, समीक्षा गायकवाड, श्वेता दुधमल आणि मी स्वतः, आम्ही सर्वांनी अतिशय प्रयत्न करून हा हाल उभारलेला आहे. आणि स्मृतिशेष वामनराव भुजबळ सर, स्मृतिशेष नितीन नरवाडे सर हे पंचशील नाट्यग्रुपचे शिलेदार यांच्या कुटुंबाच्या हस्ते हा हॉल आम्ही पंचशील नाट्यग्रुपला समर्पित केलेला आहे.
इथून पुढे गायकांना किंवा कलाकारांना काय आवाहन करणार?
नेहमीच पंचशील नाट्यग्रुप नवीन नवीन कलाकारांना संधी देत आलेला आहे. यानंतरही आम्ही अशाच पद्धतीने समाज परिवर्तनाचे वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या गावामध्ये घेत आलेलो आहोत. पण यावर्षीपासून आम्ही एक वेगळा प्रयोग पण करायचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये पथनाट्य हा पंचशील नाट्यग्रुपचा मूळ स्रोत आहे. तर जास्तीत जास्त लेझिम आणि पथनाट्याद्वारे आम्ही समाज प्रबोधन करणार आहोत. कारण हे दोनच माध्यम असे आहेत की आपलं म्हणणं एकदम लोकांच्या काळजापर्यंत पोहोचवू शकतात आणि आम्ही ते नेमकं हेरलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचे विचार या दोन्हीही स्रोताच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
धन्यवाद.